नमस्कार मंडळी, तर ह्या दादांनी आपल्याकडनं औषध नेलं होतं आणि त्यांना आहे ना किती दिवसाचा त्रास होता आणि ते कुठून आले ते आणि पहिल्या पुडीमध्ये त्यांना किती फरक जाणवलाय ते स्वतःहून तुम्हाला सांगतील. दादा, तुम्ही कुठून आले ते?
छत्रपती संभाजीनगर.
किती दिवसाचा त्रास होता तुम्हाला?
10 ते 12 वर्षापासून प्रॉब्लेम होता.
किती दिवसात फरक पडलाय?
एक 6-7 दिवसात फरक जाणून घेतला मला.
एका पुडीमध्ये काय त्रास होता तुम्हाला?
मला फिशरचा प्रॉब्लेम होता.
फिशर?
हो.
10-12 वर्षाचा फिशरचा त्रास होता. एका पुडीमध्ये तुम्हाला किती फरक जाणवलाय?
एका पुडीमध्ये समजा 70% मला फरक जाणवलेला आहे.
एका पुडीमध्ये 70% फरक.
हो.
म्हणजे त्यांच्या शरीराने साथ दिलेला आहे म्हणून त्यांना 10-12 वर्षाचं फिशर एका पुडीमध्ये 70, 50, किती 70-80% ना?
हो, 70-80.
70-80% फरक पडलेला आहे. त्यामुळे ते आता परत दुसऱ्यांदा आले ते न्यायला औषध. आता ह्या पुढे एवढ्या तुम्हाला नेता का दुसऱ्यांना नेताय अजून?
मी पाहुण्याला बी सुद्धा पाठवलं. वैजनाथ परळीला मला पाठवायचे आहेत अजून 2 पुड्या.
म्हणजे तुम्ही पाहुण्यांना पण पाठवताय अजून?
हो. पाहुण्याला बी पाठवणार आहे.
पण जेवढा रिझल्ट सांगितला तेवढा आहे ना रिझल्ट आता?
हो, तेवढा रिझल्ट आहे 100%.
चालतंय, धन्यवाद.